त्या दिवशी एक सुंदर लग्न झालं, राजा रघुवंशी आणि सोनमचा विवाह. पण 9 दिवसात सोनम विधवा नव्हे, खूनखोर ठरली. हनीमूनच्या नावाखाली झालं एक भयानक षडयंत्र. आणि आज इंदोर पासून शिलांग, गाजीपूर ते मेघालय सर्वत्र एकच सवाल आहे, सोनमने आपला नवरा का मारला? 11 मे रोजी इंदोरमध्ये राजा रघुवंशी आणि सोनम यांचा विवाह पार पडतो. 20 मे रोजी दोघं हनीमूनसाठी निघतात शिलांगला आणि 25 मे रोजी दोघांचा फोन अचानक बंद आणि कुटुंबीय संपर्कही साधू शकत नाहीत. चिंतेने घरच्यांनी शोध सुरू केला, मात्र 10 दिवसांनी जंगलात आढळतो राजाचा मृतदेह आणि सोनम कुठेच दिसत नाही. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. एक हसरा संसार एक थंड शवात संपला. 1000 किलोमीटर दूर उत्तर प्रदेशच्या गाझीपूर जिल्ह्यात एका ढाब्यावर एक तरुणी रडत उभी होती. फोन मागून ती घरच्यांना कॉल करण्याचा प्रयत्न करत असताना ढाब्यावाल्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि उलगडा झाला की ही सोनम रघुवंशी होती. जिचा नवरा मृत्युमुखी पडला ती पत्नी मात्र गायब होऊन गाझीपूरमध्ये सापडते. हे साधं नक्कीच नव्हतं. पोलिसांनी अटक, डीजीचं स्टेटमेंट, एक्स पोस्ट. मेघालयाचे पोलीस सतत तपासत होते. मुख्यमंत्री कॉनरॉड संगमा यांनी ट्विट करून सांगितलं, सोनमने स्वतः आत्मसमर्पण केलं आहे आणि तिने भाडोत्री गुन्हेगारांना पतीच्या हत्येचं काम सोपवलं होतं. तिच्यासोबत 3 आरोपी अटकेत, एक अजून फरार आहे. म्हणजे ही फक्त एका नववधूची चूक नव्हती, तर हा एक मास्टर प्लॅन होता. लग्नाच्या नावाने घातलेला फास, राजाचे कुटुंब हादरले. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली असता गाझीपूर पोलिसांनी सोनमला वन स्टॉप सेंटरमध्ये ठेवलं आहे. तिच्या भावाला भेट दिली गेली आहे की सोनम काही सांगेल का? खरं काय, कारण काय? प्रेमाचं नाटक की सुडाची आग? सोनम हसत होती, पण तिच्या मनात एक खून वाढत होता. प्रश्न आहे, अशा लोकांना प्रेम करायला हक्क आहे का? की ही स्टोरी केवळ सुरुवात आहे? आणखी अशा प्रेमाचे मुखवटे समाजात आहेत का? पोलीस तपास सुरू आहे, पण प्रश्न अजूनही तोच आहे, का केला राजा रघुवंशीचा खून? पुन्हा भेटूया अशा स्टोरीसह, तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.